हा या लाईव्ह या पटापट या बरं. वन मिनिट हा. चला चलो ठीक आहे. चला या पटापट या. मला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे पटापटा. चला पटापटा. हा वन मिनिट वन मिनिट हा. मला एक सेकंद वेळ द्या फक्त. हम्म. हम्म. चला आलेत का? हा हाय खिलारे, मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे स्क्रीन क्लिअर आहे का? स्क्रीन वगैरे सगळं क्लिअर आहे का? कॉमेंटमध्ये मला बोलायचं आहे पटकन. सगळं स्क्रीन क्लिअर दिसते का? बोला मला एकदा. खिलारे. हा हॅलो खिलारे, सगळं क्लिअर दिसतंय का सगळं? चलो ठीक आहे, ओके. मला कॉमेंट बॉक्समध्ये एक बार सांगा, नंतर सेशन आपण सुरू करू. हा पटकन मला बोला.
मला हां धवसे आहेत का? हो हो हो, चलो ठीक आहे, चला चला ठीक आहे, ओके ओके ओके. खिलारे खिलारे कुठे आहेत? खिलारे येणार होते ना, खिलारे आलेच नाहीत का? चला ठीक आहे. आता धवसे तुम्हाला काय, तुम्ही तर नोकरीवर आहे, तुम्हाला काय शिकवू आता गणित ह्याच्यातलं. चला ठीक आहे, बघू आपण. हां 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 बरोबर आहे, चालते. हां, आता स्क्रीन क्लिअर आहे ना? आता बघा, लक्ष द्या. तर अंकगणित आणि खिळे बटन यावर परीक्षेला जे प्रश्न विचारले जातात ते घ्यायचे आज आपल्याला. विषय आहे आपला अंकगणित आणि त्याच्यामध्ये अंक आणि खिळे. तसंच एखाद्या वेळेस परीक्षेला बटन असं विचारतं तर कन्फ्यूज नाही व्हायचं. बटन असेल किंवा इतरही घटक जर समजा एखादा ॲड केला तर मग कन्फ्यूज नाही व्हायचा. तर बघा लक्ष द्या, आजचं टायटल काय आहे? अंक, खिळे आणि बटन. तर कन्सेप्ट सर्वात महत्त्वाची काय माहिती आहे का, की बाबा हे जे अंक आहे, अंकाची तुम्हाला कन्सेप्ट किती चांगल्या प्रकारे क्लिअर झालेली आहे या संदर्भानंच तुम्हाला हे खिळे घेऊन, बटन घेऊन किंवा इतर घटक घेऊन प्रश्न तयार केला जातो. हा, तर अंकाचाच हा खेळ आहे सगळा, किती कन्सेप्ट क्लिअर आहे ते बघायचं आता आपल्याला. ओके, चलो ठीक आहे, सुरू करू का? काय घ्यायचं आहे? अंक, खिळे आणि बटन किंवा इतरही एखादा घटक ॲड केला जाऊ शकतो. हां, चलो ठीक आहे, असो टायटल कळाला तुम्हाला. डायरेक्ट सरळ पहिला प्रश्न, कन्सेप्ट जी आहे याची कन्सेप्टसुद्धा क्लिअर करतो, काही प्रॉब्लेम नाही. अगोदर प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह होतो का बघू आपण. तुम्हाला तीस सेकंद वेळ आहे, हा प्रश्न अगोदर सोडवण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर कन्सेप्ट क्लिअर करतो मग. हा ओके, पटापट मला उत्तर येतं का बघू आपण. हा, धवसे पाठवा बरं उत्तर, बघा ट्राय करून, सिंपल आहे. हा आन्सर पटापट पाठवा. सी राईट आहे, करेक्ट उत्तर आहे सी. हा, तर पहा लक्ष द्या, सिंपल आहे, काय नाही, याला कन्सेप्ट अशी राहणार बघा, लक्ष द्या, इच्छातूनच कन्सेप्ट क्लिअर होते, तुम्हाला काहीच अडचण जाणार नाही. हा, की बाबा एका पुस्तकाच्या एक ते दहा पानावर पान क्रमांक देण्यास मुद्रकाला प्रत्येक इथं कंडिशन ही पाहिजे, प्रत्येक अंकास एक याप्रमाणे किती खिळे जुळवावे लागतील. आता प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे, याचा अर्थ काय झाला की समजा इथं एक, त्यानंतर दोन, त्यानंतर तीन, त्यानंतर चार, ह्या संख्या एक अंकी आहेत, म्हणजे याला एकच खिळा लागल, यालाही एकच खिळा लागल, यालाही एकच खिळा लागल. आता इथं चार ही एकच अंकी आहे, तर यालाही एकच खिळा लागल की नाही. म्हणजेच या ठिकाणी जिथं एक अंकी संख्या आहे तिथं एक एक खिळा. पण जर मी बोललो समजा दहा, तर इथं दोन अंक आहेत या संख्येत, या संख्येमध्ये किती अंक आहेत तर दोन, तर एक हा खिळा आणि एक हा खिळा, इथं दोन अंक लागतील की नाही या दहामध्ये, हे तर कळते ना. सिंपल एवढा तर बेसिक सगळ्यांनाच कळतं. तर मग आलं, मग आता लक्ष द्या की एक ते एक अंकी संख्या किती येतात, एक ते नऊ, असे नऊ संख्या आहेत की ज्यामध्ये एकच खिळा लागणार, म्हणजे एक गुणीला नऊ केलं तर नऊ खिळे लागणार नऊ पर्यंत. आणि शेवटची एक दहा जी संख्या आहे ही दहा, याच्यामध्ये दोन आहेत, म्हणजे दोन खिळे लागणाऱ्या संख्या किती येतात तर एक, दोन खिळे लागणारी संख्या एक आहे, म्हणजे बे एक बे असे लागणार तुम्हाला नऊ आणि दोन अकरा खिळे. हे खिळे इथं नऊ आणि दोन अकरा खिळे लागणार. कळालं का? ओके ओके ओके, चलो चलो चलो, ठीक आहे. पुढं बघा, जर समजा तुम्हाला मी असं बोललो बघा, लक्ष द्या की आता पुढं प्रश्न क्रमांक दोन, हे तर कळालं तुम्हाला, हे उत्तर कळालं. चला ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोन जो आहे हा हा सोडवायचा आता. हा प्रश्न क्रमांक दोन पटापट सोडवा, बघू उत्तर काय येतं ते. जसे प्रश्न सोडवत जाणार तशी लेवल वाढणार. हा सोडवा प्रश्न क्रमांक दोन, उत्तर पाठवा. प्रश्न क्रमांक दोन काय अवघड नाही ना, सोपा आहे, सोपा आहे. हा. उत्तर येत नाही तोपर्यंत मी पुढे जाणार नाही, हा इथंच राहणार बसून मी. तुमचं उत्तर पाहिजेत.
बघू कोणाकोणाचं आले उत्तर. हा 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 ओके, करेक्ट आहे उत्तर, नन आहे म्हणजेच डी ऑप्शन आहे, परंतु काय आलंय हे तर सांगता येईल का आता? चला ठीक आहे, सांगतो मी. हा, इथं काय बोललं त्याने? ओके ओके, करेक्ट आहे, करेक्ट आहे. Yes yes yes, thirty one. एका पुस्तकाच्या एक ते वीस पान क्रमांकावर जायचं आपल्याला, एक ते वीस म्हणजे याचा अर्थ काय बाबा की आपल्याला पुस्तक आहे, हे पहिलं पान आहे, त्याच्यावर एक असा आपण एक संख्या अशी लिहिणार, पेज क्रमांक एक, हे पा पेज क्रमांक दोन आहे, याच्यावर दोन लिहिणार. त्यानंतर हे पेज क्रमांक किती आहे, तीन आहे, याच्यावर तीन लिहिणार. असं पानावर पान क्रमांक देत गेलो बेटा तर आपण समजा धवसे आहेत हा, चलो ठीक आहे. इथं एक अंकी संख्या किती येतात टोटल, तर नऊ आहेत. तर मगा जसं केलं तसंच नऊ एक नऊ, कळालं का? नऊ खिळे लागतील इथं, नऊ खिळे. हा चला ठीक आहे. मग दोन अंकी संख्या किती येतात, तर सिंपल आहे ना, या वीस मधून वजा किती करायचे, अगोदरच्या नऊ गेल्या, या वीस मधून अगोदरच्या नऊ गेल्या, राहिल्या किती, अकरा संख्या राहिल्या. किती राहिल्या? आ अकरा संख्या, म्हणजेच दोन खिळे येणार, प्रत्येक अंक संख्येत दोन अंक येणार म्हणजे दोन खिळे येणार. तर दोन येणाऱ्या अशा संख्या टोटल किती आहेत? टोटल संख्या किती आहेत अशा टोटल, तर अकरा आहेत. कळालं का? चलो ठीक आहे. म्हणजेच अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस आणि हे अगोदरचे नऊ, नऊ टोटल किती होणार मला बोला, तर टोटल होणार एकतीस. इथं बेरीज काय सांगायचं काम आहे का, म्हणजे एकतीस खिळे लागणार. सिंपल आहे, काय अडचण नाही. चलो ठीक आहे. आ, प्रश्न क्रमांक आता नेक्स्ट पुढचा. Yes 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 Khilari अजूनही आले नाहीत का? ओके, आ, चलो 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 वन मिनिट. हा नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक इथं तीन नंबरचा, तीन नंबरचा प्रश्न सोडू आपण पटापट, कोण कोण सोडवतो पाहू. प्रश्न क्रमांक तीन, हं, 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 हं. उत्तर, आगे आगे जाएंगे तो कंसेप्ट बढ़ती जाएंगी. चलो जसं जसं सोडवत असाल तसं तसं कन्सेप्टचं तुम्हाला कठीण पातळी वाढत जाणार आहे बेटा. चला सोडवा. अजून बेसिक आहे, झिरो बेसिक सुरू आहे, अजून सुरुवात झाली नाही, पहिल्या वर्गातल्यासारखं सुरू आहे आता अजून. हा जसं दहा बारा प्रश्न, पाच सहा प्रश्न होतील तेव्हा तुम्हाला मग दहा पाच सहा पासून तर पंधरा सोळाव्या प्रश्नापर्यंत मजा येणार. पटापट आन्सर कर लो फटाक से.
एका पुस्तकाच्या एक ते ऐंशी पानावर पान क्रमांक देण्यास मुद्रकाला प्रत्येक अंकास या याप्रमाणे किती खिळे जुळवावे लागतील? फटाफट आ सोडवा. नरे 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 नरे. उत्तर येत नाही तो पण काय ना काहीतरी उत्तर नसेल येत उत्तर तर मला बोलायचंय, नेक्स्ट करायचं म्हणायचं. मी लगेच हे करतो, ओके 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 शाबास, ये हुई बात. तो आंसर तो अभी बी आया है, तो करेक्ट आन्सर निकाला है बी. आता पहा, लक्ष द्या, सिंपल आहे. एका पुस्तकाच्या एक ते ऐंशी पानावर पान क्रमांक देण्यास मुद्रकाला प्रत्येक अंकाला प्रत्येक खिळा, म्हणजे सोपं आहे ना की बाबा एक संख्या लिहिली या पहिल्या पेजवर एक, तर इथं एकच खिळा लागल. दोन संख्या लिहिली तर इथं दोन खिळे नाहीत लागणार, एकच खिळा लागल. तीन संख्या लिहिली तर तीन खिळे नाही, एकच खिळा लागल. कारण ही जे संख्या एकच अंकाची आहे, ही एकाच अंकाची एकच अंकाची, म्हणजे इथं बोललं ना प्रत्येक अंकास एक, एक एक अंक आहे तर एकच खिळा लागल ना. पण जर समजा मी पुढे गेलो दहा पासून तर ऐंशी पर्यंत जर गेलो तर किती अंकी संख्या आहे तर दोन दोन, म्हणजे इथं या एका संख्येत दोन खिळे लागणार, दोन खिळे या संख्येत दोन खिळे लागणार, दोन. बस हे लॉजिक लक्षात आलं तर काय अवघड नाही. मग अशा एक अंकी संख्या किती येतात इथं एक एक खिळा लागल नऊ, म्हणजे एक नऊ वेळा घ्यावं लागेल तर इथं नऊ खिळे होणार. पण आता ऐंशी पर्यंत जायचं आहे आपल्याला, तर अगोदरचे नऊ गेले, नऊ वजा गेले नऊ पा आता तारावर जर समजा ऐंशी पक्षी असतील तर नऊ पक्षी उडाले, राहिले किती एकाहत्तर. हेच कळत नाही काही जणाला. तर एकाहत्तर राहिले म्हणजेच काय होईल, दोन खिळे येणार प्रत्येक संख्येत पुढं आणि ते एकाहत्तर संख्या आहे टोटल. कळालं का? तर एकाहत्तर दोन्ही टोटल किती होणार तर एकशे बेचाळीस, सत्तर दोन एकशे चाळीस आणि वरचे दोन म्हणजे एकशे बेचाळीस. आता हे नऊ आणि दोन तुम्हाला सगळ्यांना कळतं, अकराशे एक म्हणजेच तुम्हाला एकशे एकावन्न टोटल आपण इथं लिहू शकतो. चला ठीक आहे, ओके. बी पर्याय, बी पर्याय क्रमांक हे उत्तर राहील. चला ठीक आहे, असो. आता प्रश्न क्रमांक चार, चार नंबरचा प्रश्न का वजाबाकी करून द्यायची गरज नाही. चला पटापट, जोपर्यंत उत्तर येत नाही तोपर्यंत पुढे जाणार नाही मी. हा, ये हुई बात, ये फोर्थ नंबर का क्वेश्चन का आंसर कर लो भाई, फटाक से आंसर होना. अभी तो नन्ना रे नन्ना रे नन्ना ना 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 आंसर करा फटाफट. कौन कौन आंसर कर लेगा?
हा धवसे आलेत हजर. अजून दुसरं कोण हजर आले मला पाठवा मेसेज एक बार. खिलारी हजर आहेत का? उत्तर पाठवा ना, उत्तर उत्तर पाहिजे मला. एक ते नव्याण्णव पानावर पान क्रमांक देण्यास सिंपल आहे, काय नाही मी सांगतो आता. हा डी करेक्ट आलंय उत्तर, राईट. हा हा एक गुणीला इथं मी आता पटा फटाफट सांगतो. एक गुणीला नऊ संख्या आहेत सगळ्यांना माहीत आहे, तर नऊ खिळे लागणार. आणि या नव्याण्णव मधले नऊ गेले म्हणजे राहिले किती? नव्वद. नव्वद. तर नव्वद जे आहेत याच्यामध्ये दोन दोन खिळे लागणार किंवा दोन दोन अंक आहेत, तर नव्वद दोन्ही एकशे ऐंशी. तर हे बघा एक गुणीला इथं एक नऊ एक नऊ, यस खिलारे यस, लक्षात ठेवा आता नऊ एक नऊ. आता नव्याण्णव मधल्या टोटल किती गेल्या? नव्याण्णव मधल्या टोटल किती गेल्या? नऊ गेले. तर मग राहिले किती? नव्वद. नव्वद दोन्ही एकशे ऐंशी, तर एकशे एकोणनव्वद उत्तर राहील की. उत्तर किती राहणार आहे? एकशे एकोणनव्वद. एकशे एकोणनव्वद, एक्याण्णव कुठून येणार? एकशे एकोणनव्वद उत्तर असणार आहे, उत्तर एकशे एकोणनव्वद. कळालं का कसं आलं ते? कारण नऊ संख्या गेल्या ना ह्या, हां सिलिमिस्टिक झाले काय झाले लक्षात ठेवा, चूक डबल अशी सिलिमिस्टिक व्हायला नको खिलारे. कळालं का? पुन्हा सांगू, यस किंवा नो तरच मी पुढे जाणार. हे बघा सिंपल आहे, एक अंकी संख्या टोटल नऊ, मग नऊ एक नऊ खिळे लाग.